ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सेवेचे चौथे वर्ष! डॉक्टर निकिता पाटील यांच्याकडून जुनोनी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. डॉक्टर निकिता अक्षय पाटील यांनी श्री क्षेत्र पंढरपूर श्रावण मास पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी सलग चौथ्या वर्षी मोफत आरोग्य तपासणी आणि प्राथमिक उपचार शिबिराचं आयोजन केलं. हा उपक्रम जुनोनी येथे पार पडला. यामध्ये अर्जुनवाड, शिरोळ, आगर, घालवाड व परिसरातील अनेक भक्तांनी सहभाग घेतला.
यावेळी डॉक्टर निकिता पाटील यांनी सांगितले, वारी ही केवळ श्रद्धेची यात्रा नाही, तर सामाजिक जबाबदारीचीही भावना घेऊन चालतो. हे शिबिर ही माझ्या आयुष्यातील सेवा परंपरेचा एक भाग आहे. वारकऱ्यांचे आरोग्य उत्तम राहावं हीच माझी प्रामाणिक इच्छा असल्याचे त्या म्हणाल्या. या उपक्रमात डॉक्टर पाटील यांच्या सहकार्यांनीही सक्रिय सहभाग घेतला. वारकऱ्यांनी त्यांच्या या सेवाभावासाठी कृतज्ञता व्यक्त केली. भाविक वारकऱ्यांनी डॉक्टर पाटील यांचे आभार मानत श्रद्धेला पाठिंबा देणारी ही खरी आरोग्यवारी अशा शब्दात त्यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं.